भारताच्या आध्यात्मिक इतिहासात गीता जयंती हा अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायी दिवस आहे. हा दिवस भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश दिला त्या दिवसाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. कुरुक्षेत्रावर महाभारत युद्ध सुरू होण्याच्या आधी अर्जुन आपल्या कर्तव्याबद्दल गोंधळलेला आणि दुःखी झाला होता. त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांनी त्याला जीवनाचे, कर्तव्याचे, आत्म्याचे आणि धर्माचे महान तत्वज्ञान सांगितले. हेच भगवद्गीता आहे. भगवद्गीता म्हणजे धर्म, कर्म आणि योगाचे शास्त्र. यात 700 श्लोक असून ती महाभारताच्या भीष्म पर्वातील 25व्या अध्यायात आहे. गीता जयंतीचा दिवस मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला येतो, जी सामान्यतः डिसेंबर महिन्यात असते. हा दिवस मोक्षदा एकादशी म्हणूनही ओळखला जातो, कारण या दिवशी श्रीकृष्णाने मानवजातीसाठी मोक्षाचा मार्ग दाखविला. या दिवशी लाखो भक्त कुरुक्षेत्र, हरिद्वार, द्वारका आणि गीतास्थळांवर एकत्र येऊन गीतेचे पठण करतात, दीपदान करतात आणि श्रीकृष्णाला अर्पण करतात. गीता जयंतीचा मुख्य संदेश: कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे तू फक्त कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. हीच शिकवण आजच्या जीवनातही प्रेरणा देते, कर्तव्यनिष्ठ, निस्वार्थ आणि संयमी राहण्यासाठी. कुरुक्षेत्राचे रणांगण. युद्धाचे नगारे वाजत आहेत, सेनादले सज्ज आहेत, पण अर्जुनाच्या मनात द्वंद्व निर्माण झाले आहे. तो आपल्या कुटुंबियांवर, गुरूंवर आणि मित्रांवर शस्त्र उगारायास तयार नाही. त्याचे हात थरथरतात, मन दुविधेत पडते आणि तो श्रीकृष्णाला म्हणतो, हे माधवा, मला या युद्धात लढायचे नाही, मी शस्त्र खाली ठेवतो. त्या क्षणी भगवान श्रीकृष्णांनी त्याला जो दिव्य उपदेश दिला, तोच भगवद्गीतेचा जन्म ठरला. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे पार्था, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. आत्मा ना जन्म घेतो ना मरतो. ते पुढे सांगतात की कर्तव्य हेच धर्म आहे. परिणामाची चिंता न करता कर्म कर, कारण कर्माशिवाय जीवन निरर्थक आहे. गीतेतील मुख्य मार्ग म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. श्रीकृष्ण सांगतात की कर्मयोग शिकवतो, निस्वार्थपणे कार्य कर. ज्ञानयोग दाखवतो आत्मज्ञानाचा मार्ग आणि भक्तियोग जोडतो श्रद्धा, प्रेम आणि ईश्वरभक्तीचा मार्ग. अर्जुनाला त्याच्या भीतीवर मात करण्याची प्रेरणा देत श्रीकृष्ण म्हणतात, उठ अर्जुना, हे तुझे धर्मयुद्ध आहे, न्यायासाठी लढ. हा उपदेश फक्त युद्धासाठी नव्हता, तर संपूर्ण मानवजातीसाठी होता. जीवनातील संघर्ष, मोह, भीती आणि निर्णयाच्या क्षणी कसे स्थिर राहावे हे शिकवणारा संदेश होता. या संवादानंतर अर्जुनाला सत्य कळते. तो पुन्हा धनुष्य उचलतो आणि धर्माच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करतो. यातूनच गीतेचा सार जन्मतो: कर्तव्य, श्रद्धा आणि आत्मज्ञानाचा संगम.
भगवद्गीता ही केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवनाचा मार्गदर्शक शास्त्र आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला संदेश कालतीम आहे. तो प्रत्येक युगात प्रत्येक माणसाला लागू पडतो. भगवद्गीता शिकवते की जीवन हे कर्तव्य आहे, त्यातून पलायन नाही. आत्मा अमर आहे, शरीर नाशवंत आहे. कर्मच तुझे अधिकार आहे, फळावर नाही. भक्ती, ज्ञान आणि योग या तिन्ही मार्गांनी मोक्ष प्राप्त करता येतो. गीतेचा प्रत्येक अध्याय माणसाच्या जीवनातील एका समस्यावर प्रकाश टाकतो. भीती, लोभ, मोह, द्वेष, अस्थिरता आणि त्यावर उपाय म्हणून शांतता, श्रद्धा आणि कर्तव्यनिष्ठा देते. गीतेचे महत्त्व फक्त धार्मिक नव्हे, तर व्यावहारिक आहे. राजकारण, शिक्षण, व्यवसाय, कुटुंब, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात गीतेचे तत्वे लागू होतात. मनुष्याच्या हातात फक्त कर्म आहे, फळावर नाही, पण योग्य कर्म केल्याने फळ आपोआप मिळते. हीच शिकवण आजच्या स्पर्धात्मक आणि अस्थिर जगात आपल्याला शांत राहण्याची, योग्य निर्णय घेण्याची प्रेरणा देते. गीतेचा संदेश आजही तितकाच जिवंत आहे. तो आपल्याला सांगतो की बाह्य यश हे तात्पुरते आहे, पण अंतर्मनातील शांतीच खरा विजय आहे. प्रत्येक दिवस हा आपला कुरुक्षेत्र आहे, प्रत्येक निर्णय हा आपला धर्मयुद्ध आहे आणि प्रत्येक वेळी श्रीकृष्णाचा आवाज आपल्या अंतःकरणात घुमतो, उठ, कर्तव्य कर, श्रद्धा ठेव, मी तुझ्यासोबत आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत तदा आत्मानं सृजाम्यहम. म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, तेव्हा तेव्हा मी पृथ्वीवर अवतार घेतो. हा संदेश मानवतेसाठी आहे, सत्य, कर्तव्य आणि प्रेमावर आधारलेले जीवन जगण्यासाठी. भगवान श्रीकृष्णाने दिलेला गीतेचा उपदेश आजही तितकाच जिवंत आहे. आपण कुठल्याही परिस्थितीत असलो तरी श्रद्धा, संयम आणि कर्तव्याचा मार्ग कधीच विसरू नका. गीतेचा संदेश हा फक्त अर्जुनासाठी नव्हता, तो प्रत्येक माणसासाठी होता जो आपल्या जीवनात संघर्ष, संभ्रम आणि अंधार अनुभवतो. म्हणूनच चला, आज आपण सर्व मिळून संकल्प करूया की श्रीकृष्णाने सांगितलेल्या कर्तव्य, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर आपण चालू. जय श्रीकृष्णा, जय भगवद्गीता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया एका नव्या धार्मिक कथेसह.